डॉक्टर दत्तात्रय कोटकर, शेतकऱ्यांचा खरा सखा, समर्पित veterinary doctor. Akole nine news परिवाराकडून वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा. कुंभेफळ गावाचा उल्लेख झाला की डोळ्यांपुढे उभा राहतो एक अत्यंत नम्र, सेवाभावी आणि प्रयोगशील शेतकरी मित्र, डॉक्टर दत्तात्रय कोटकर. प्रगतिशील शेतकऱ्यांच्या मनात विशेष स्थान मिळवलेला हा मितभाषी आणि निर्व्यसनी डॉक्टर केवळ एक व्यावसायिक नाही, तर शेतकऱ्यांच्या संकटात धावून जाणारा विश्वासू सोबती आहे. पशुसेवेतील निस्वार्थ समर्पण. शेतकऱ्यांचा एक फोन आला की कोणताही विलंब न करता डॉक्टर कोटकर गोठ्यावर पोहोचतात. गायींची काळजी घेताना त्यांच्या तब्येतीची बारकाईने तपासणी, योग्य निदान व अचूक उपचार करण्यात ते नेहमी दक्ष असतात. विशेष म्हणजे रात्री उशिरा परत गोठ्यावर जाऊन परिस्थितीची पाहणी करणे हे त्यांच्या सेवाभावाचं जिवंत उदाहरण ठरतं. प्रामाणिक सेवा, शुद्ध निष्ठा. त्यांच्या वागण्यात अतीव नम्रता आहे, बोलण्यात मितभाषी, कामात अत्यंत दक्ष आणि सेवेत एकही ढील न देता प्रामाणिकपणे शेतकऱ्यांच्या पशुधनाचे रक्षण हेच त्यांचं ध्येय आहे. ते केवळ गोठ्यांचे डॉक्टर नाही, तर शेतकऱ्यांच्या हृदयातील एक हक्काचा माणूस आहे. मैत्रीच्या दुनियेतला राजा माणूस. मैत्रीतही ते नेहमी सोबत उभे राहणारे, कोणतीही अपेक्षा न ठेवता मदतीला तत्पर राहणारे, शांत स्वभावाचे आणि माणुसकीचा गहिरा सुगंध असलेले असे व्यक्तिमत्व आज फारच दुर्मिळ आहे आणि डॉक्टर कोटकर त्याच दुर्मिळ व्यक्तींपैकी एक आहेत. Akole nine न्यूजकडून मनपूर्वक शुभेच्छा. आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त Akole nine news परिवार त्यांच्या अथक सेवेचा सन्मान करतो व त्यांना दीर्घायुष्य, उत्तम आरोग्य आणि पुढील वाटचालीसाठी भरभरून शुभेच्छा देतो. शेतकऱ्यांच्या संकटात धावणारे पाय, गायींच्या सेवेत अचूक हात, माणुसकीच्या नात्यात बांधलेले हृदय हेच डॉक्टर दत्तात्रय कोटकर यांचे खरे रूप.
ग्रामीण तरुणांसाठी सुवर्ण संधी. हरिश्चंद्र मेडिकल फाउंडेशन अकोले नर्सिंग कॉलेजमध्ये प्रवेश सुरू. विद्यार्थी व विद्यार्थिनी यांना आरोग्य क्षेत्रात करिअर घडवण्याची उत्तम संधी. कमी खर्चात उत्कृष्ट शिक्षण, शंभर टक्के नोकरीची हमी आणि अनुभवी मार्गदर्शन ही तुमच्या उज्ज्वल भविष्यासाठी एक सुवर्णद्वार आहे. जी एन एम कोर्ससाठी प्रवेश सुरू, जागा मर्यादित. मोफत मार्गदर्शन, उत्तम हॉस्पिटल सुविधा, मुलींना वसतिगृह, नोकरीची हमी. वेळ घालवू नका, आजच संपर्क करा. चौऱ्याण्णव वीस पंच्याऐंशी साठ सोळा, त्र्याण्णव शून्य नऊ चौदा एकोणसाठ शून्य नऊ आणि शहाण्णव तेवीस ब्याण्णव एकाहत्तर सत्याहत्तर.
पहिला विश्वास, शेवटची आशा. हरिश्चंद्र multi specialist hospital, Akole. सर्पदंश व इतर विषबाधा, डायलिसिस, लॅबवर ब्लड स्टोरेज, रक्तसाठा, स्त्रीरोग, बालरोग, चोवीस तास सेवा, स्वच्छ व सुसज्ज सुविधा, कॅशलेस उपचार, महात्मा ज्योतिबा फुले योजना अंतर्गत रुग्णसेवा. डॉक्टर एम के भांडकोळी, डॉक्टर सौ ज्योती भांडकोळी. जी एन एम कॉलेजचे ॲडमिशन सुरू. हरिश्चंद्र मेडिकल फाउंडेशन, आरोग्य सेवेची सुरुवात इथूनच. हरिश्चंद्र हॉस्पिटल, जीव वाचवण्याचं ठिकाण. संपर्क ब्याण्णव सव्वीस बावन्न साठ सोळा.